नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता घाटे, SuKhayu Ayurved Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलमध्ये पंचकर्माविषयी डिटेल माहिती पाहिली आहे. यापुढे प्रत्यक्ष पंचकर्म केल्यावर जुनाट व्याधींवर काय फरक पडतो तो साक्षात पेशंटच्या अनुभवावरून आपण ऐकणार आहोत. आपल्या क्लिनिकमध्ये सौ विभावरी कुलकर्णी या कोल्हापूरवरून ॲडमिट झाल्या होत्या. त्यांना स्लिप डिस्कमुळे कॉर्ड कॉम्प्रेशन झाले होते आणि त्याची सर्जरी सजेस्ट केली होती. त्यांना चालताना त्रास होत होता, कंबर दुखत होती, गुडघे दुखत होते. प्रत्येक वेळी उठताना बसताना त्यांना दुसऱ्या व्यक्तीची मदत घ्यावी लागत असे. चालताना त्यांना धरून हळूहळू चालायला लागायचे. कोणतेही काम त्या करू शकत नव्हत्या. जवळपास त्या वर्षभर झोपूनच होत्या. झोप लागत नव्हती, कॉन्फिडन्स कमी झाला होता. SuKhayu आयुर्वेदमध्ये ॲडमिट झाल्यानंतर त्यांना तेथे स्नेहन, तेलधारा, स्वेदन, बस्ती व शिरोधारा अशी 15 दिवसांची ट्रीटमेंट करण्यात आली आणि त्यानंतरचा अनुभव आपण आता त्यांच्याच तोंडून ऐकूयात. नाव सांगा तुमचं.
मी सौ विभावरी श्रीनिवास कुलकर्णी, कोल्हापूर इथे राहत असते. मला मागची 4 ते 5 वर्ष हळूहळू गुडघे दुखायला लागले, कंबर दुखायला लागली. माझ्या टाचेमध्ये पस फॉर्मेशन खूप वर्ष होत होते, त्यामुळं चालणं, हिंडणं, फिरणं हळूहळू माझ्या सगळ्याच हालचाली बंद होत गेल्या. तिथं लोकल डॉक्टर, आमचे फॅमिली डॉक्टर जे नेहमीचे होते, त्यांची आयुर्वेदिक औषधं चालू होती. होमिओपॅथिक औषधं सुद्धा घेतले 1-2 वर्ष. रोटरीचे व्यायाम थोडे केले. ऑर्थोपेडिक सरांनाही एका दाखवले. थोडं बरं वाटत होतं, परत त्रास होत होता. असं पूर्ण रिकव्हरी झाली नाही त्या आजारामधून. माझा भाऊ रत्नागिरीमध्ये असतो, गुरुप्रसाद कुलकर्णी. त्यांना सांगितलं की ते एक सर आहेत आणि त्यांना दाखवूया. त्यानंतर मी इथं डॉक्टर प्रदीप घाटे, SuKhayu Ayurved यांच्याकडे 11 एप्रिल 2024ला आले. त्यांना दाखवलं. 16 एप्रिलपासून माझे उपचार सुरू झाले. 16 एप्रिलपासून पुढे 15 दिवस पंचकर्म उपचार मी घेतले. त्याच्यामध्ये शिरोधारा, स्नेहन, स्वेदन, षष्ठीशाली आणि बस्ती असे उपचार 15 दिवस मी घेतले.
तेलधारा पण केलेली.
तेलधारा पण केली. त्यानंतर पुढे 15 दिवस मी सरांच्या ऑब्झर्वेशन खाली दवाखान्यामध्येच राहिले. मला जे खूप सगळं अंग दुखत होतं आणि उभा राहता येत नव्हतं, ते हळूहळू दुखणं माझं कमी होत गेलं. चालताना मला सगळं अंग थरथरायचं आणि खूप दुखायचं की मी ओरडायची, मी उभा राहू चालू शकत नव्हते आणि स्वतःची स्वतः चालू सुद्धा शकत नव्हते आणि खूप दुखणं सहन होत नव्हतं म्हणून मला ओरडायची मी, मला धरून बसवावं लागायचं, चालताना धरावं लागायचं.
ओके ओके, मी उद्या बनवतो. देतो तुम्हाला.
वैयक्तिक इंडिपेंडंट हालचाली काहीच करू शकत नव्हते. संपूर्ण डिपेंडंट झाले होते शारीरिक हालचालींच्या बाबतीत आणि हालचाली खूप लिमिटेड झाल्या होत्या. नॉर्मल माणूस ज्या हालचाली करतो त्या काहीच मी करू शकत नव्हते. मग औषधही सुरू झाली, ट्रीटमेंट झाली पंचकर्माची, त्यानंतर औषधं सुरू झाली सरांची.
तुम्ही एंजल एनजे.
मग मी आता इथंच जवळजवळ 2 महिने मी रत्नागिरीमध्ये भावाकडे आहे आणि औषधं सुरू आहेत आणि सरांनी सांगितले त्याप्रमाणे हलके व्यायाम थोडे सुरू आहेत आणि आता माझं दुखणं हळूहळू कमी होत गेलं. कमरेमध्ये खूप दुखत होतं, सूज होती घोट्यांवर, गुडघ्यांवर, ती सूज हळूहळू कमी झाली आणि आता मी थोडी थोडी स्वतःची स्वतः न धरता थोडी चालू शकते आणि उठू बसू शकते. आणि बाकीचं डायजेस्टिव्ह सिस्टीमचा पण खूप प्रॉब्लेम झाले होते, नीट पोट स्वच्छ होत नव्हतं, ते पण हळूहळू स्वच्छ व्हायला लागले. झोप लागत नव्हती, रात्र रात्रभर एक एक पण झोप लागत नव्हती किंवा लागली तरी गाढ लागत होती. झोपेमध्ये क्वालिटीमध्ये सुधारणा झालेली आहे, आता झोप चांगली लागायला लागलेली आहे. आणि थोडं एक घाबरले होते मी ह्या आजारपणामुळं की भविष्यकालीन एक भीती होती डोक्यामध्ये, कसं होणार काय होणार, आणि असं पेशंट बनून राहायचं नव्हतं बेडरिडन, पण कसं होणार हे पण माहीत नव्हतं त्यावेळी.
पाठवले. ते ते काकाने दिला पायपर.
पण आता आणि कॉन्फिडन्स पण गेला होता सगळा की व्यवस्थित सगळं होण्याचं.
ते मोडेल ते.
पण आता थोडं थोडं जशा मुवमेंट्स व्हायला लागल्या, दुखायचं कमी झालं, थोडा कॉन्फिडन्स गेन झाला, स्ट्रेस लेवल थोडी थोडी कमी होत गेली. सरांनी जी औषधं दिली होती त्यामध्ये स्ट्रेस लेवल कमी होण्याची पण औषधं होती, ते हळूहळू स्ट्रेस लेवल कमी होत गेली. शिरोधारानं झोपेची गुणवत्ता सुधारली, झोप लागायला लागली आणि आता मी पुष्कळच बरी झालेली आहे.
मग बनवतो उद्या मी.
Thank you हा शब्द खूप छोटा आहे, एक प्रकारे पुनर्जन्म झाल्याचीच अवस्था आहे माझ्यासाठी.
खाताना काय
आणि परमेश्वर कल्याण करो मला उभं करण्यासाठी ज्यांचे कारणीभूत झाले, सर, मॅडम, सरांची टीम, सरांची औषधं, माझा भाऊ, वडील, त्याच्यासाठी जे पैसे खर्च झाले, जे पोषण, औषधोपचार, ते जे जे कारणीभूत झाले त्यासाठी त्या सगळ्या देवदूतांना मनापासून धन्यवाद.
बनवायचं खायची नाही.
Thank you.
हम्म.